पूर्णा सहकारी साखर कारखाना इथं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ शेतकरी संघटनेचे पदाधिकारी हे विविध मागण्या संदर्भामध्ये अमर उपोषणास बसले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत आणि काय म्हणाले ते पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिंदे बरबडीकर. आमच्या मागण्या आहेत की उसाला सत्तावीसशे रुपये पहिली उचल मिळावी. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये सर्वच कारखान्याला सत्तावीसशे रुपये मिळतात आणि या कारखान्यानं सत्तावीसशे रुपये उ- उचल द्यावी. आणि गेल्या वर्षीचा खर्च जास्त झालेला आहे, त्या खर्चामध्ये दोनशे रुपये निघतात, ते दांडेगावकर साहेबांनी दोनशे रुपये आमचे गेल्या वर्षीचे द्यावं. आणि शेतकी अधिकाऱ्याने अं, दोनशे करार करून तिथं यंत्रणा आली नाही, लोकांचे ऊस गेले नाही, त्याच्यामध्ये पन्नास साठ वाहनं आलेले नाही, त्या वाहनाचा बोगस करार झालेला आहे आणि त्याचं याच कोण शेतकी अधिकाऱ्याच्या खात्यावर भरावं. आणि टोकायला एक दीड कोटी रुपये दिलेलेच दांडेगावकर साहेबांना, ते दांडेगावकर साहेबांना कारखाना डबघायला येईल, ते बी पैसे भरावं. आणि या जे यंत्रणेवर जे खर्च झालेला आहे ते याच जे आहे ते शेतकी अधिकाऱ्याच्या अं, पगारीतून घ्यावं.
शेतकऱ्याच्या पहिल्या सत्तावीसशे रुपये भावबद्दल आम्ही बसलो. परभणीला आम्ही अं, परभणी जिल्हा पुरा सत्तावीसशेनं झालेले बिल होतं. हे साखर संघाचा अध्यक्ष आहे भारताचा आणि यानं दोन हजारानं बिलं काढले होते पहिल्यानं. आणि साखरेला भाव चांगला आहे, ऊसाला ऊसाची मागणी चांगली आहे. पर प्रत्येक कारखान्यानं सत्तावीसशेनं बिलं काढलेत आणि यानं दोन आणि बावीसशेनं बिलं काढीत, आता बावीसशेनं काढीत बिलं काल.
हे आपल्या मागण्या बोला.
आणि पहिले आणि हे जर सत्तावीसशेच्या बिलं आम्ही नाही काढले तर आम्ही मागण्या मंजूर झाल्याशिवाय आम्ही उठणारच नाहीत. आणि आम्ही याचे अं, हे हे एक पुन्हा शेतकऱ्याच्या चुकीमुळं आठवा महिना नववा महिन्याच म्हणायचं ऊसाचा ऊस काय कारखान्याचे गरिबाचे ऊसच गेले नाहीत आमचे आतापासून. आणि मोठ्याचे ऊस बारायातले ऊस गेलेत, मोठ्यातले बारायातले गेले आणि गरिबाचा दोन एकर म- म- आठ्याचा नयातला ऊस गेला नाही. आणि हे म, या टोकाय कारखान्याला एक कोटी तीस लाख रुपये दिलेत शेतकऱ्याचे आणि आमचे जमानतीतून जमानदाराचे पैसे वसूल केले त्यानं. मी एकाची जमानत घेतली होती, एक लाख रुपये जमानतदाराकडून वसूल केले त्यानं. आमची मंजूर झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणारच नाही, मेरे तरी हरकत नाही, सोडणार नाही उपोषण.